Hello friends, good morning. हा व्हिडिओ आहे शुक्रवारचा आणि एडिट करून पोस्ट करायला उशीर होतोय, त्यामुळे प्लीज समजून घ्या. तर इकडे माझी देवपूजा वगैरे झालेली होती. त्यानंतर इकडे सगळं माझं झाडून पुसून आवरून सगळं झालेलं होतं. आणि मला घरामध्ये आहे ना एकदम स्वच्छता लागत असते, गंदगी अजिबात आवडत नाही. विचार करा, भाड्याच्या घराला जर एवढं स्वच्छ ठेवते मी, तर स्वतःचं घर असतं तर किती स्वच्छ ठेवलं असतं ना, आहे ना. होईल होईल आपलं पण लवकरच घर होईल. तर माझे सगळे कामं वगैरे आवरले. त्यानंतर मस्त दुपारची खिचडी टाकली आणि खिचडीसोबत खाणार आहे हे काय म्हणतात बघा, ओडका पटापटा. तुम्हाला वाटलं ना पनीर आहे, पण पनीर नाही आहे, ही मुळा आहे. तर खिचडीसोबत कांदा किंवा मुळा असला ना तर खिचडी पण टेस्टी लागते ना. अशा पद्धतीने खिचडी केलेली आहे, बघू शकता कशी दिसती, मला नक्की सांगा. खायला तर एवढी टेस्टी झाली होती की बस कधी. आता तुम्ही म्हणणार हे एकट्यासाठी, तर नाही, एकट्यासाठी नाही बाबा, सांगेल मी नंतर हळूहळू असो. तर चला, इथं खिचडी केलेली आहे, एकदम टेस्टी झाली होती खिचडी.
हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. स्वागत आहे तुमचं karishma_official या यूट्यूब चॅनलवर. तर कसे आहात सगळे, मजेत ना? I hope तुम्ही मस्त आणि मजेत असणार आहे. तर मस्त राहा, स्वस्त राहा आणि माझे व्हिडिओ बघत राहा. आणि फ्रेंड्स, आयुष्य हे एकदाच आहे, म्हणून मन मारून नाही तर मन भरून जगा. तर चला मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर मला जायचं होतं आज जॉबचं बघायला, म्हणजे कालच गेली होती मी तशी, तर आज बोलवलं आहे त्यांनी, जाऊन बघते काय होते काय नाही. माझे तर पूर्णपणे प्रयत्न चालू आहेत जॉब सो म्हणजे शोधायचे. तर चला मग मी जाणार आहे, त्या अगोदर जेवण करते. आता या गरम गरम खिचडी खायला. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आता सबस्क्राईब करून घ्या, सोबतच बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून माझा येणारा प्रत्येक व्हिडिओ हा सर्वात अगोदर तुम्हाला दिसत जाईल. आणि हो, महत्त्वाचा होणार आहे हा व्हिडिओ, त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघत राहा. चला मग.
Friends, welcome back. मग अशी जेवण वगैरे केलं आणि मग थोडा वेळ आराम केला. म्हणलं चला संध्याकाळी बोलवलेलं आहे इंटरव्ह्यूसाठी, म्हणजे रिझ्यूम घेऊन घेऊन जायचे, रिझ्यूम घेऊन बोलवलेलं आहे. चार ते सहा या टायमिंगमध्ये कधी या म्हणे. मग आता पाच वाजले म्हणून म्हणलं चला. तर आवरलं आहे, आता निघणार आहे. एक विषय घ्यायचा होता मला, तो म्हणजे असा की कसं आहे ना, ते म्हणतात नाही का, भगवान के घर देर है अंधेर नाही. मग तसंच काहीतरी व्हायला लागलंय वाटतं. नाही नाही, पण एक गोष्ट आहे बरं का, या लोकांवर आहे ना विश्वास करण्यासारखे लोक नाही आहे. कारण या लोकांना आहे ना खोटं बोलणं खूप चांगल्या प्रकारे येतं. त्यामुळं हे खरं जरी बोलतील ना तरी मला डाऊट येतो, खोटं तर नसतील बोलत ना. म्हणजे तुम्हाला समजलं असेल काही काही लोकांना मला काय बोलायचं आहे.
भगवान के घर देर है अंधेर नहीं. सगळ्यांचा कर्माचा हिशोब नक्की होतो. कर्म चांगले करा नाही तर वाईट करा. आता एक प्रकारे ज्यावेळेस माझे खूपच वाईट दिवस चालू होते, खूप कशा कशा परिस्थितीतून गेली, सगळ्यांनी बघितलं, लोकांनी ट्रोल केलं, वाईट घाण comment केले, काहींनी बदनाम केलं, काहींनी एवढा त्रास दिला की तुला तू जिथं जाशील तिथं तुला घर नाही राहायला भेटणार आणि बरंच काय काय. तर एवढंच सांगणार की मला खूप जणांनी comment केल्या की ज्या लोकांनी तुझं वाटोळं होऊ असं चितलं होतं, आज त्यांचं वाटोळं व्हायची वेळ आलेली आहे. आणि राहिली गोष्ट काही लोकांसोबत विश्वासघात झाला असं ऐकलंय बाबा मी, मैत्रीमध्ये विश्वासघात झाला. तर कसं आहे ना, जैसी करणी वैसी भरणी यालाच म्हणतात. आपण जेव्हा कोणासोबत जसे वागतो ना, तेव्हा पुढचाही व्यक्ती आपल्यासोबत दुसरं कोणीतरी तसंच वागतो. म्हणजे आता तुम्ही लोकांनी मैत्रीमध्ये धोका दिलेला आहे काही लोकांना, तसंच तुमच्याही मैत्रीमध्ये धोका झालेला असेल, होऊ शकतो. कारण जे लोक याचे नाही होऊ शकले ते त्याचे काय होतील, बरोबर ना? बऱ्याच गोष्टी जाऊ द्या जाऊ द्या, कायला ते विषय घ्यायचं. हे लोक एवढे नाटके ड्रामेबाज आहेत की ते खरं जरी बोलत असतील ना तर असं वाटतं की खोटंच बोलतात काय. खूप जण म्हणतायत मला यांचे भांडणं लटकले, भांडणं लटकले, भांडणं लटकू द्या, जाऊ द्या, यांना असंच पाहिजे. काय खरं खोटं माहीत नाही, कन्फर्मही माहीत नाही, मी व्हिडिओ बघत नाही कोणाचे, त्याच्यामुळे मला या विषयावर बोलता येणार नाही. पण comment आले म्हणून म्हणलं, हे खरं बोलतात का खोटं बोलतात हे अजूनही कन्फर्म नाही. पब्लिकला फक्त येड्यात काढायचे कामं करतात. चालू द्या एंटरटेनमेंट मस्तपैकी असू द्या, त्यांचा विषय नाही घ्यायचा आपल्याला. फक्त मला comment आले होते की त्यांचे ज्यांनी तुझं वाटोळं चितलं होतं, ज्यांनी तुझं वाईट व्हावं, तू ज्या लोकांनी तुला त्रास दिला, आज त्यांचा वाईट काळ चालू झाला. तर मी तर म्हणते देव सगळ्यांचा भला करो आणि सुरुवात माझ्यापासून करो. कोणाचं वाईट व्हावं असं नाही चितायचं, जाऊ द्या. तर अजून एक गोष्ट, जे लोक मला रडवत होते, सत्यानाश होईल तुझा आयुष्यभर, असं होईल तसं होईल आणि वर्षभरात म्हणजे माझं सगळं सत्यानाश होऊन जाईल, त्या लोकांचा सत्यानाश सुरुवात झालेली आहे. त्यावरून मला एकच वाटतं की खरंच स्वामी आहेत आणि स्वामी बघतात आणि जशास तसं देतात. जे लोक माझे वाईट चितत होते, वाईट त्यांना वाटत होतं की हिचं असं व्हावं तसं व्हावं, आज त्यांची इकडे आड, ते काय म्हणतात, इकडे आड आणि इकडे वीर असं झालं. इधर कुवा इधर खाई, बीच में मेरी शामत आई, अशी गंमत झाली. म्हणजे सगळीकडून अडकलेत हे लोक की किती वाईट होतोय हे मी सगळे बघत आहेत. म्हणून म्हणते ना, कोणाच्या दुःखावर कधी हसावं नाही, कारण कधी आपले वाईट दिवस येतील सांगता येत नाही. तर सांगायचं एवढंच, जैसी करणी वैसी भरणी भरणी कर्म कोणाला चुकलेले नाही, सगळ्यांना ते वाटेला येतात आणि सगळ्यांना आपल्या आपल्या वाटचे फेडावे लागतात. मी फेडले, आता कुठंतरी हळूहळू माझे चांगले दिवस येऊन राहिले, काहीतरी चांगले पुण्य पण केले असतील मी, त्यामुळे माझा लवकर डिवोर्स पण झाला. खूप बाया विचारतात मला इंस्टाग्रामवर की ताई सांग ना तुझा डिवोर्स कसं काय झाला, आम्ही एवढे चार चार वर्ष झाले खेळतोय, पेंडिंग आहे.
पण होतं कुठंतरी पुण्य, जाऊ द्या, ते वेगळ्या पद्धतीने झालं, वेगळ्या मार्गाने झालं. मी जर तिथं गेली नसती तर डिवोर्स वगैरे झालं नसतं, अशा बऱ्याच गोष्टी. तर जाऊ द्या, जसं पण झालं झालं, डिवोर्स होणं महत्त्वाचं होतं, झालं फायनली. पण डिवोर्स होऊन पण नाही का माझा पिच्चा नाही सोडला बाबा टकल्याने. मला नाव नाही घ्यायचं, डिवोर्स झालेला आहे त्या व्यक्तीचं नाव नाही घ्यायचा, पण घ्यावं लागते, यांनी मजबूर केलेलं आहे मला आता. यांनी काय करावं ते करू दे, कारण आता हा केस करल नाही करल ही खूप नंतरची गोष्ट आहे, पण मी नक्की केस करणार आहे, म्हणजे केल्यातच गिनती आहे, जास्त काही सांगत नाही, पण एवढं सांगणार की डिवोर्स झाला ना, हा मॅटर इथं मिटला होता, मग घ्यायची काही गरज होती, बरोबर. मग काय झालं, डिवोर्स झाला त्या दिवशी माधुरीताई पण होत्या, विषय तिथं गाडीचा पण झाला होता, खूप जण comment करता गाडी कुठे गाडी कुठे, तर माधुरीताई पण तिथं होत्या. मी त्याला बोलली गाडी घे, कारण बोलीच तशी झाली होती, सतरा तारखेला कोर्टात यायचं, एका हाताने गाडी द्यायची, एका हाताने कॅश घ्यायची. मी गाडी द्यायला तयार होती, माझी गाडी लगेच रेडी झाली असती तिथं, पण पुढच्या व्यक्तीने सांगितलं की मी गाडीही घेणार नाही आणि मी कॅशही देणार नाही, म्हणजे माझे जे पंचवीस हजार मी गाडीसाठी भरले होते ते पैसे मला परत भेटणार नाहीत असं सांगितलं. मग असं सांगितल्यावर विश्वासघात केला ना, आधी विश्वासात घेतला, म्हणे तो विषय त्या कोर्टाच्या फाईलमध्ये मांडू नका, आम्ही इमानदारीने पैसे वापस देऊ, आमची गाडी सतरा तारखेला वापस द्या, असा विषय झाला होता. तरीसुद्धा आता पुढच्या व्यक्तीने टकलू हैवांनी माधुरीताईला फोन केला, त्याचं असं म्हणणं आहे की गाडी आणून शोरूमला लावा. कशी काय लावायची बाबा, मग आमचे पैसे कुठं गेले? एकतर मी पोटगी घेतली नाही बघा मित्रांनो, तुम्हाला सांगते, मी याच्याकडून अजिबात एक रुपयाची सुद्धा पोटगी घेतलेली नाही, मी तसंच सोडून दिलं, कारण मला लवकर डिवोर्स पाहिजे होता, मला नको आहे पोटगी, जे हाल होतील ते मी सहन करायला तयार आहे. एकतर सगळ्या गोष्टी मी एवढं सहन केलं, त्यात मी पोटगी घेतली नाही, त्यानंतर मला गाडी पण नको आहे, गाडी त्याची त्याला मुबारक, मला फक्त माझे पैसे पाहिजे, माझ्या मेहनतीचे होते ते पैसे, मी काही कोणाच्या चोऱ्या लबाड्या करून नाही आणले, माझ्या मेहनतीचे होते, मग मी का सोडून देऊ? आता पुढचा व्यक्ती म्हणतोय गाडी शोरूमला आणून लावा, पैसे भेटणार नाही. तर त्या व्यक्तीला माझं एक सांगणं आहे, मी आता केस करणार आहे, कारण जी बोली झाली होती त्या पद्धतीने तर पुढचा व्यक्ती वागला नाही, पण मी आता केस याच बाबतीत करणार, मला गाडीशी घेणं देणं नाही, तिकडं चुल्यात घाला ती गाडी, मला माझे पैसे पाहिजेत आणि माझ्याकडे त्याचा पुरावा आहे, गाडीचे पैसे मी दिले, मग जर तुम्हाला गाडी पाहिजे तर मग माझ्या पैशाचं काय? माझे पैसे काय झाडावर लागले होते? नाही ना, जसं तुमचे कष्टाचे तसे दुसऱ्याचे कष्टाचे, माझे पैसे गेले, मी कशी काय गाडी देणार? आणि राहिली गोष्ट त्या गाडीशी मला काही घेणं देणं नाही आहे, मी कंप्लेंट नोंदवली की बरोबर पुढच्या व्यक्तीला धरून आणतात. आणि जरी बाय चान्स काही प्रॉब्लेम झालं, कारण गाडीला नंबर प्लेट नाही आहे, आणि जर बाय चान्स काही प्रॉब्लेम झालं, मी तर गाडी इकडे तिकडे हिंडवत नाही, पण जर प्रॉब्लेम झालं तर ते माझ्या अंगलट येणार नाही, त्यासाठी मी सगळं करून घेणार आहे. हे केस हे सगळ्या भानगडीच्या तुम्ही बाहेर निघली होती, पण आता मला मजबूर करतोय पुढचा व्यक्ती.
टकल्यावर केस करायची आणि करणारच, कारण त्याला काय गाडी नको आहे. बरं नको, तू तिकडं कचऱ्यात टाक, तिकडं वीक, नाही तर तिकडं तोडफोड काही कर, मला काय करायचं आहे त्या गाडीचं? माझ्या पैशाचं काय? तू गाडी घे नाही तर नको घेऊ, तो माझा प्रश्न नाही आहे. माझ्या पैशाचं काय? सतरा तारखेला पंचवीस हजार द्यायची बोली झाली होती, त्याचं काय? माझा वकील पण कोर्टात, माझा वकील पण उभा होईल, माझा वकील कोर्टात होता, त्याच्यासमोर सगळं बोलणं झालं. वकील पण वकील पण माझा उभा राहील, काय बोलणं झालं तर काय नाही. जबानाला राहावं माणसानी, असं दोन तोंड्या लोकांसारखे कामं नाही करू. आता जेव्हा केस होईल, गांडीवर फटके पडतील, तेव्हा बरोबर कॅश निघल, मग पंचवीस काय पन्नास बी निघल, कारण तशीही मी पोटगी घेतलेली नाही आहे. त्यामुळं आता मी माझ्या पद्धतीने बघते टकल्याला काय करायचं आहे काय नाही. टकल्या डिवोर्स घेऊन माजला असू द्या. तर तसंही त्या दलिंद्री खाणीतून मला बाहेरच निघायचं होतं, ते तरी एक चांगलंच झालं. पण दुसरं म्हणजे हा एक अंगलट आणून ठेवलं आहे अजून गाडीचा विषय, तर तो एक विषय क्लिअर झाला. आणि ह्या फालतू लोकांनी माझ्यावर जे आरोप लावले ते एकदा काय असेल ते क्लिअर झालं की मग मी माझं टेन्शन फ्री. आणि राहिली गोष्ट, माझ्या व्हिडिओमध्ये कोणीही दिसणार नाही तुम्हाला, कोणीहीचा अर्थ समजून घ्या, सांगायची गरज नाही. तर तो व्यक्ती माझ्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसणार नाही, त्याचे शॉर्ट व्हिडिओ दिसणार नाही, लाँग व्हिडिओ दिसणार नाही, काही बोलणं चालणं कॉन्टॅक्ट काही म्हणजे समजून घ्या, <laughs> शेअर करायचं आहे. पण पुढचा व्यक्ती म्हणतो तुला काय करायचे करणं, माझा कशाला विषय घेते मग व्हिडिओमध्ये, काही फरक पडत नाही. हां, जे लोकांनी मला comment केलं ते ना की तू लपून कुठंतरी कॅमेरा ठेव आणि मग आम्हाला एक्सप्रेशन काय म्हणतात ते दाखव, त्याचे हावभाव कसे असतात, तू अशी अशी बोल, ते मी नाही करू शकत. पुढचा व्यक्ती एवढा पोहोचलेला आहे ना, शप्पथ सांगते, तिथं भांडणं होतील आणि म्हणून तू जा तुला काय करायचे, त्याच्यावर कशाला असल्या याच्यासोबत डोकं लावत बसायचं नाही का. त्याच्यामुळे मला काहीही इंटरेस्ट नाही. आणि मी आधीही सांगितलं, मी स्वतः कमवणार, आता मी चाललेली आहे बघा जॉबसाठी, मी स्वतः कमवणार, स्वतः बघणार स्वतःचं काय आहे ते. कारण कसं आहे, दुसऱ्यांवर आपण डिपेंड राहतो ना, तर काहीतरी त्याच्याच मनासारखं चालावं लागतं आणि त्याचंच ऐकावं लागतं. पण जेव्हा आपण चार पैसे कमवतो ना, तर बरोबर लेवलमध्ये राहतं सगळं. मग तेच करायचं आहे मला. नको रे बाबा, लग्न भानगडीत पडायचंच नाही. योग्य असेल तर चालून येईल, नाही तर काही गरज नाही. मयंक तर म्हणतो मम्मी मला तू, तुला मी, आपण दोघंच राहू. नको, समजून घ्या, ठीक आहे. तर मान्य आहे मला की मुलाचं सक्का बाप सोडून कोणी बाप होत नसतो, पण माझं हेही म्हणणं आहे, जो सक्का बाप त्याचा झाला नाही, सक्क्या बापाला त्याची दया आली नाही, किंवा आली नाही, स्वतःच्या पोरासाठी काही दिलं नाही सक्क्या बापानी, तर दुसऱ्या व्यक्तीकडून मी काय अपेक्षा करणार की तो माझ्या व्यक् माझ्या मुलाला जीव लावेल आणि सांभाळेल, सख्या बापासारखं प्रेम देईल, त्याला विचारेल वेळोवेळी सगळ्या गोष्टी.
तर मी तसं काही अपेक्षा करू शकत नाही कोणाकडून, त्यामुळे जय रामजी की नको. आजपासून तो व्यक्ती माझ्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसणार नाही. आहेत त्याचे ते व्हिडिओ डिलीट केलेले आहेत, हाय राहिले ते पण डिलीट करून टाकेल. मला काही घेणं देणं नाही. त्या व्यक्तीला बारा वाटा मोकळ्या आहेत, जिकडं जायचं तिकडं जाऊ शकतो. जो व्यक्ती माझ्या मुलाला जीव लावू शकत नाही त्या व्यक्तीची मला गरज नाही. जसे दिवस येतील तसे काढेल मी. जाऊ द्या, आज दिवस वाईट आहेत, उद्या चांगले तर येतील. आणि माझा देवावर खूप विश्वास आहे, त्यामुळे होईल ते चांगलंच होईल, जे होते ते चांगल्यासाठीच होते, बरोबर ना. तर चला आता मी निघते, जॉब वगैरे बघून येते कसा काय विषय आहे. एकदा जॉबचं फिक्स झालं तर पार्लरचं बोलणं झालेलं आहे माझं. जर जॉबचं आणि पार्लरचं टायमिंग जर होत असेल ॲडजस्ट तर मग पार्लर करता करता आपलं जॉब करता करता पार्लर करायचं. काही यूट्यूब आहेच, तुमच्या सगळ्यांचा सपोर्ट राहू द्या, कारण एकटी स्त्री सगळ्या गोष्टी हँडल करणं किती अवघड आहे हे एकट्या स्त्रीलाच कळतं. आणि प्लस ही पुण्यासारखी सिटी, आणि ज्या ठिकाणी आत्ता मी पसारा टाकला आहे आता माझी तर कॅपॅसिटी नाही बाबा सारखं सारखं पसारा हलवायची. इकडं लय मोठ्या वरच्या मजल्यावर घेऊन आलेली मी हा पसारा, त्याच्यामुळे आता कॅपॅसिटी नाही, ही रूम खाली करणार नाही. जेव्हाचं तेव्हा बघता येईल, खाली करल ना तेव्हा हे सगळं सामान मी सेकंडमध्ये विकून देईल. नको रे बाबा, लय जीव जातो. पसाऱ्याचे हाल होतात ते वेगळे, माणसांचे हाल होतात, जीवाचे हाल होतात, टायमिंग वेस्ट होतो, पैशाची बरबादी होते, सगळं. रूम शिफ्टिंग म्हणजे लय अवघड काम आहे, नको. बघताय ना तुम्ही, रूम शिफ्टिंग नको कोणाच्या नशिबात बाबा. तर चला असू द्या, आपलं जॉब करायचं, खायचं, राहायचं, कोणाकडून काही अपेक्षा करायची नाही. आणि या व्हिडिओमध्ये एवढंच. आता मी जाते जॉबचं वगैरे बघून येते. राहिली गोष्ट गाडीचा विषय क्लिअर करायचा आहे, तर टकल्याला सरळ भाषेत समजमध्ये येत नाही वाटतं, वाकड्या भाषेत सांगावं लागतं टकल्याला. टकल्याला मी आधीच बोलली होती गाडी घेऊन घे, तर टकल्याला लय माज आला होता, त्याच्यामुळे आता टकल्या फटके खाणार. टकल्याला फटके पाहिजे वाटतं. गाडीची मला काहीच घेणं देणं नाही, मला फक्त माझ्या पैशाशी घेणं देणं आहे. माझे पैसे भेटले ना बस झालं, मला काहीच घेणं देणं नाही कोणाशी. तर चला आता या व्हिडिओमध्ये एवढंच, मी निघते. मला एवढंच विषय क्लिअर करायचा होता. टकल्याचा फोन आला होता माधुरी ताईला की तिला सांगा शोरूमला गाडी आणून लाव, पैसे देणार नाही. कसं तू पैसे देणार नाही ना मी पाहते टकल्या. ठीक आहे, तर चला मग या व्हिडिओमध्ये एवढंच. भेटू आपण लवकरच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही मस्त राहा, स्वस्थ राहा, काळजी घ्या. Bye bye.